पहा गृहिणींनो, सर्व मित्रमैत्रिणींना नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या gavran khamangapana या चॅनलमध्ये. वाटप मसाल्यासाठी काय काय साहित्य लागतं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्पेशली फक्त वाटप मसाला. तर आपण पाहणार आहोत, धने घेतलेले आहेत मी लालसर थोडेसे हलकेसे भाजून, ह्या काही लवंगा आणि काही मिरे, अशा प्रकारचे 2-3 मिरे आणि 2-3 लवंगा, जास्त नाही कारण गरम मसाले जास्त हे होतात, तर आतड्यांना पण त्रास होतो. तर हा दालचिनी आहे, अगदी 2 ते 3 तुकडे घेतलेले आहेत. कढीपत्त्यांची बरीचशी पानं घेतलेली आहेत, कारण की मसाल्यातून मुलं भाजीतून टाकून देतात, तर मग काय होतं अशा तरी खाल्ली जातात. कोथिंबीरीच्या काही काड्या देठासहित घेतलेल्या आहेत, कारण याचा पण खमंग असा वास येतो. आणि अख्खा एक नारळ होता ओला थोडासा सुकलेला, तो पूर्ण एक नारळ घेतलेला आहे मी. आणि 4 ते 5 मध्यम आकाराचे 5 कांदे आणि त्याच्यामध्ये 3-4 मिरच्या टाकल्या आहेत, फक्त खमंग चवीसाठी. लाल मसाल्याचीच भाजी करतो आपण वाटप मसाल्यासाठी, फक्त टेस्टसाठी. तर अशा प्रकारे वाटप मसाल्यासाठी मी लागणारे साहित्य, यामध्ये थोडेसे हलकेसे तीळ मी घेणार आहे, तीळ आणि अजून काय टाकणार आहे तर मी तुम्हाला सांगते. ही झाली थोडीशी खसखस, सगळ्यात शेवटी टाकायची, कारण ही लगेच भाजते आणि जास्त जळली तर मग हिचा स्मेलही उतरतो, म्हणून हलकीशी भाजून घ्यायची. अर्धवट कच्ची राहिली तरीही चालते, खसखशीचा काही एवढा इश्यू नाही, आपण अशी कच्ची वाटून खातोच. तर थोडीशी चवीनुसार थोडीशी खसखस टाकलेली आहे मी. त्यानंतर आता थोडेसे टाकणार आहे तीळ. आता मी हे मिश्रण आहे ना बाजूला काढून घेते आणि यामध्ये जरासं हलकेसे तीळ पण भाजून घेते थोडेसे. असे पहा, थोडेसे एक मोठ्या पेने चमच्याने 2 ते 3 चमचा आहेत किंवा आपला एक पसाभर असतो ना छोटासा, तर एवढे मी साधारणतः तीळ घेतलेले आहेत. हा मसाला 2 भाजीपुरता होतो, 4 ते 8 लोकांपर्यंत भाजी बनते. 4 लोकांची 2 वेळा आणि 8 लोकांची एका वेळेस, एवढ्यासाठी हा मसाला साधारणतः आहे. तर तुम्ही हाच मसाला चिकनसाठी पण वापरू शकता, घरातल्या रेग्युलर भाजीसाठी, काळं वाटपाचं वांगं, भरलेलं वांगं असेल, काळा दोडका, काळ्या भाजीचा दोडका असेल, तर अशा काही ठराविक भाज्या आहेत ना, शेवग्याची शेंग जर आपल्याला बनवायची असेल काळ्या मसाल्यातील, तर त्यासाठी सुद्धा असा वाटप मसाला वापरला तरी चालतो. अशा कुठल्या भाज्या असतात ना गावरान आपल्या गावाकडील, तर या भाज्यासाठी अशाच प्रकारचं वाटप गावाकडे केलं जातं. आणि ही खरं तर महाराष्ट्रीयन मध्ये, महाराष्ट्रामध्ये खरं तर मराठवाड्याची खास स्पेशल आहे. तीळ वगैरे टाकणं, काळे जवस असतात किंवा आपले हे काळे कारळ असतात, जवस नाही सॉरी, काळे कारळं. तर कारळं आणि तीळ ही जी प्रथा आहे महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त प्रचलित आहे आणि त्यामध्ये सर्वात जास्त मराठवाड्यात आहे, कारण की भाजीला जरा दाटसरपणा येतो, भाजी पण खमंग होते. तीळ पहा असे जरा तडतडायला लागले की आपण काढून घेणार आहोत, जास्त वेळ ठेवायचे नाही आहेत, कारण जास्त वेळ ठेवले की ते लालसर होतात आणि त्याचा खवटपणा भाजीमध्ये उतरतो. त्यामुळे काय करायचं, थोडेसे हलके भाजून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुम्ही एखाद्या दिवशी वाटप मसाला करून घ्या आणि भाजी बनवा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुमची भाजी कशी झाली आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला सांगायला नक्की सांगा.
आता ना हा सगळा मसाला थंड होईपर्यंत मी करून घेणार आहे. पटकन या गरम तव्यावरती 2-4 चपात्या आणि 2-3 भाकरी. तर अशा प्रकारे पटकन होईपर्यंत हा वाटप मसाला थंड होईल. मसाला टाकला की लगेच मी फोडणीला आमटी टाकणार आहे. आज आपण सोडून वड्याची भाजी बनवणार आहोत. याच्यामध्ये चण्याचं पीठ, ओवा, जिरे, लसूण, तिखट, लाल तिखट, थोडंसं चवीनुसार मीठ आणि हळद असं टाकून ते पीठ मळून घेणार. घट्ट असा गोळा करून त्याची एक चपाती लाटून त्याच्या छान अशा कापण्या करणं शंकरपाळ्यासारख्या. झाली आपली वाटप मसाल्याची भाजी. तर अशी ही वाटप मसाला आमच्याकडे करतात. तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात मला एक कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हां, गरम मसाल्याचं मी आवर्जून सांगते, गरम मसाला चवीनुसार आणि अगदी कमीच वापरा, जास्त वापरू नका. प्रत्येकाला सहन होईल एवढाच, कारण गरम मसाल्याने पोटामध्ये उष्णता पण वाढते. आता थंडीच्या दिवसात थोडं ठीक आहे, थोडंसं चालेल, पण अतिप्रमाणात नको. तुमचा मसाला कुठला आहे त्यावरती पण डिपेंड आहे. आता मी घरी बनवलेला माझा मसाला वापरते, त्यामुळे मला माहिती आहे मला प्रमाण किती आहे ते. अगदी तुम्ही बाहेरचे विकतचे मसाले जर आणले तर त्यामध्ये कसं प्रमाण जास्त असतं तिखटाचं, गरम मसाले जास्त असतात, मग ते जास्त पोटात आग पडते किंवा काहींना त्रास होतो. तर असं काही प्रमाणामध्ये गरम मसाले थोडे लिमिटमध्येच वापरा. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि gavran khamangapana या चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या, सबस्क्राईब करा, लाईक शेअर जरूर करा. प्रत्येक गृहिणीपर्यंत वाटप मसाला कसा तयार करावा यासाठीची ही झटपट असा एक 2 मिनिटाचा व्हिडिओ. चला तर मग बाय, सी यू. तुम्ही पहा आपला झालेला आहे वाटप मसाला तयार. मी वाटप मसाला आधी करून घेतला, फोडणीला दिला. आता फोडणीसाठी थोडासा लसूण ठेचून टाकला. ऑलरेडी मी वाटपामध्ये पण जास्त मसाला लसूण टाकलेला ठेचून, तरी थोडासा फोडणीला असावं म्हणून टाकला. लसूण काही हानिकारक नाही, कारण लसूणने आपली कोलेस्ट्रॉलची लेवल जी असते ना ती कमी होते किंवा कोलेस्ट्रॉल वितरणासाठी मदत होते, म्हणून आहारामध्ये लसूण वापरायचा. तर वाटप मसाला थोडासा मी आता तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. तुम्ही पाहताय की हळूहळू तेल सुटायला लागले मसाल्याच्यामध्ये, कारण वाटप करताना पण मी पाणी तसं कमीच वापरलं होतं. आपल्याला सोडून वड्याची भाजी बनवायची. जेव्हा कधी भाजीला काही नसेल ना किंवा असंही तुम्हाला आवडत असेल ना सोडून वड्याची भाजी आणि मस्त बाजरीची भाकरी करून खा, खूप छान लागते भाजी, अगदी सुंदर लागते. तुम्ही पाहताय मसाला हळूहळू आता तेल सुटायला लागले. तर हा आपला सारा वाटप मसाला तयार झालेला आहे. मी आता एका छोट्या स्टीलच्या भांड्यामध्ये काढून हा ठेवणार आहे थोडासा उद्याच्या भाजीसाठी आणि आत्ताच्या भाजी. तर आत्ताची भाजी पहा अशी मस्त लाल, आपला घरचाच मसाला टाकला आहे, घाटी मसाल्याच्या पद्धतीने घरी बनवलेला हा मसाला होता. मी बाकी कुठलेही विकतचे बाहेरचे मसाले टाकत नाही, कुठलेही प्रोडक्ट विकत आणत नाही मसाल्याचे, घरी स्वतः तयार केलेला मसाला वापरते. तर तुम्ही पहा अतिशय सुंदर असं त्याला टेक्स्चर आले. हळूहळू त्याला तेल सुटलं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार, कोथिंबीर टाकणार आणि मीठ वगैरे. झाली आपली भाजी तयार. मसाला चांगला परतलेला आहे. मी 1 ते 2 ग्लास पाणी टाकणार आहे. 4 लोकांसाठी 1 ते 1.5 ग्लास खूप होतो. थोडंसं भाजी आटल्यानंतर कमी होते म्हणून थोडंसं जास्त टाकायचं. 2 ग्लास टाकणार म्हणजे 1.5 ग्लास भाजी राहील, असा थिकनेस आहे भाजीचा. थोडंसं अजून 1 ग्लास टाकणार आहे. हे झाले 2 ग्लास. 2 ग्लासला थोडं कमी आहे, आटून आता कमी होणार आहे हे.
हे पहा, आता ही भाजी पातळ का करायची, कारण यामध्ये आपण वड्या सोडणार आहोत ना, त्याला अजून थिकनेस पण येणार आहे. पहा, कड आल्यानंतर तुम्हाला दाखवते भाजी चांगली मस्त होईल तेव्हा दाखवते मी तुम्हाला. ह्याच्यामध्ये ते फक्त चवीनुसार मीठ टाकतोय आपण. मध्यम आकाराचा चमचा आहे, 1 ते 1.5 चमचा टाकते. मीठ तुमच्या चवीनुसार वापरा. आता हा मसाला मी हवा बंद ह्याच्यामध्ये असं ठेवून देते उद्याच्या भाजीसाठी. 2 भाकरी केल्या आणि त्याच पिठामध्ये पटकन त्याच ताटामध्ये थोडंसं पीठ मळून घेतलं असेल चण्याचं पीठ, यामध्ये थोडंसं ओवा, जिरी, कोथिंबीर वगैरे टाकून. आता ना हाच पिठाचा गोळा मी आता 2-3 चपात्या केल्या ते लगेच ह्याच्यावरतीच लाटून घेणार आहे. थोडीशी जाडसर पोळी करायची, खूप पातळ अशी करायची नाही आहे. तोपर्यंत इकडे भाजीला कड येतोय, पहा तुम्ही, अतिशय सुंदर असं यायला लागले. भाजीला मस्त कड आलेला दिसतोय तुम्हाला. छान अशी भाजी तरी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये सोडून घेऊयात पटकन. आता ही पुरी लाटून घेतली जाडसर थोडीशी आणि ह्या अशा कापणं कट करून घेतले. तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही काढू शकता, छोट्या मोठ्या. आणि त्या भाजीमध्ये आता आपण सोडून घेणार आहोत अशा पद्धतीने. भाजीला उकळी फुटलेली आहे. उकळी फुटल्यानंतरच टाकायचं, तोपर्यंत टाकू नका.
तर चला, अशा प्रकारे आपली भाजी झालेली पूर्ण तयार. तुम्ही पाहताय तरी आलेली, सगळं छान झालं आहे, शिजलेलं आहे, 5 मिनिटापेक्षा जास्त झालेलं आहे भाजी. आणि आता आपण कोथिंबीर टाकली आहे वरतून. चला पटकन लगेच जेवण करायला पण घेऊया. आता उकळी छान फुटली तुम्ही पाहताय आणि भाजीला जरा दाटसरपणा पण आलेला आहे. जशी जशी ती शिजेल ना, अजून गॅस स्लो गॅसवरती ठेवाल तसं तसं तिला दाटसरपणा येतो. तर जेवण करताना मस्त बाजरीची गरम गरम भाकरी, सोडून वड्याची भाजी, कांदा, काकडी, गाजर वगैरे घेणार आहोत आणि पटकन जेवण करून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपण आता जेवणालाच. भाजीचं टेक्स्चर तुम्हाला दिसतंय, मस्त झणझणीत अशी ही गावरान खमंगपणा या चॅनलवरती तुम्ही भाजी पाहताय. यासाठी तुम्ही चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या, सबस्क्राईब करा, शेअर करा, मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ जरूर जाऊ देत की जेणेकरून त्यांनाही आपली ही पद्धत कळेल.
यामध्ये तुम्ही काळ्या मसाल्याचं वाटप जे असतं ना आपलं काळे काळं, ते पण टाकू शकता, परंतु मी आता टाकलेलं नाही आहे कारण माझ्याकडे आता मसाला रेडी नव्हता म्हणून मी टाकला नाही आहे.
आपण खूप साऱ्या अशा जुन्या रेसिपी आहेत पारंपरिक की ज्या गावाकडे बनवल्या जातात, त्यांची नावं काही वेगळी असतील, काही पदार्थ वेगळे असतील, ते आपण पाहतो.
तर ही झाली आपली झटपट अशी भाजी सोडून वड्याची तयार महाराष्ट्र मराठवाडा स्टाईलमध्ये.
तर मला नक्की सबस्क्राईब करा.
तर अशा पद्धतीने आपण ताट सर्व केलेलं आहे. पहा, या जेवण करायला सर्वांनी. काकडी, कांदा, लिंबूशिवाय ते जेवण पूर्ण होणारच नाही. आपण प्युअर महाराष्ट्रीयन आहोत. तर चला तर मग आता मी आता जेवणावरती ताव मारते कारण मला खूप भूक लागलेली आहे. Bye, see you.